Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. पातळ पोह्यांचा चिवडा म्हटलं की आपल्या सगळ्यांनाच दिवाळी आठवते. तर टेस्टी आणि कुरकुरीत असा चिवडा कसा करायचा ते आपण बघणार आहोत.
आणि मस्त असे क्रंची झालेले, तुम्हाला मी दाखवते, आवाजावरूनच तुम्हाला कळणार आहे किती क्रंची झालेले आहेत.
तर असा कुरकुरीत चिवडा कसं करायचे चला बघूयात आपण पुढे रेसिपीमध्ये.
इथे मी अर्धा किलोचे पातळ पोहे घेतलेले आहेत. इथे बघू शकताय, आपले जे नॉर्मल पोहे असतात ना त्याच्यापेक्षा थोडे पातळ असतात, एकदम कागदासारखे असे पोहे असतात, बघून तुम्हाला कळतच असेल. असे मी अर्धा किलो पोहे आणलेले आहेत. तुम्हाला जर घ्यायचे असतील तर हे कोणत्याही किराणा दुकानामध्ये मिळून जातात. आता हे मी चाळून घेणार आहे, कारण ह्याच्यामध्ये ना बारीक असा कण असतो किंवा छोटी घाण वगैरे का असेल तर निघून जाते. आणि जर हे न चाळता आपण जर भाजायला घेतले किंवा पोहे करायला घेतले तर ते काय होतात, त्याचा असं पोह्यांचा जो चुरा असतो ना ते करपला जातो आणि पोहे ना असं थोडे हलकेसे कडवट लागतात, म्हणून आपल्याला हे चाळून घ्यायचे. इथे बघा पूर्ण चिवडा मी चाळून घेतलेला आहे. पोहे चिवडा नाही, पोहे अजून आपले चिवडा तयार व्हायचे बाकी आहे. इथे बघा तुम्हाला छोटा छोटा असे कचरा दिसतोय किंवा त्याचा चुरा किती झालेला आहे बघू शकता तुम्ही. हे ना जेव्हा आपण चिवडा करतो किंवा पोहे आपण थोडे भाजून घेतो ना त्याच्यामध्ये हे करपलं जातं, म्हणून आपण हे असं चाळून घ्यायचे आणि जे काही घाण असते ती निघून जाते. आता इथे एक पातेला घेतलंय गॅसवरती, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचे, थोडे थोडे पोहे टाकून घ्यायचे, पूर्ण एकदाच नाही टाकायचे, थोडे थोडे टाकायचे. गॅस आपला मीडियम फ्लेमवरती ठेवायचे आणि पोहे आपण भाजून घेणार आहोत. इथे मी चिवडा करायच्या आधी ना पोहे उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. गॅलरीमध्ये ऊन येतं ना तर उन्हामध्ये मी हे वाळवून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर वाळवायची सोय असेल किंवा कडक ऊन पडत असेल तर खूप चांगले दोन ते तीन तास चांगले पोहे आधी वाळवून घ्या, म्हणजे चिवडा आपला खूप चांगला आणि जास्त वेळ टिकतं. आणि पोहे भाजताना कधीच गॅस फास्ट करायचं नाहीये, मीडियम किंवा बारीक ठेवूनच भाजायचे, नाहीतर तुम्ही फास्ट कराल ना तर पोहे तुमचे पटकन असे वाकडे होतील. इथे बघा माझे पोहे चांगले भाजून झालेले आहेत, अजून तसेच्या तसे सरळ आहेत की, कारण ना मी गॅस बारीक करूनच भाजलेले आहेत, एकदम मीडियम ह्याच्यामध्येच ठेवून भाजलेले आहेत. आता हे मी काढून घेते. आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेत. इथे बघा आपण सर्व पोहे ना भाजून घेतलेले आहेत, बारीक गॅसवरती सगळे भाजून घेतलेत. आता आपण बाकीचं साहित्य बघायचं काय काय ते. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि गरम तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे.
शेंगदाणे आपले छान तळून झालेले आहेत. आता हे आपण काढून घ्यायचे. इथे बघा मस्त असे गोल्डन कलर आलेला आहे आणि छान फुलले गेले ते, ते मी काढून घेते. जे आपण पोहे भाजून घेतलेत ना त्याच्यावरतीच आपण काढून असे पसरवून घ्यायचे. इथे भाजलेली चणा डाळ आहे, पाऊण वाटी मी चणा डाळ घेतलेली आहे. हे सुद्धा आपल्याला छान असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. जास्त वेळ लागत नाही तळायला, कारण ही भाजलेली असते ना त्याच्यामुळे पटकन ती तळली जाते. इथे बघा मस्त तळून झालेली आहे, हे सुद्धा आपण काढून घेऊया. सुकं खोबरं घेतलंय, हे सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे. सुकं खोबरं आहे ना ते जास्त लाल होऊ नाही द्यायचे, कारण जे आपण तळून काढलं ना की बाहेर काढल्यानंतर सुद्धा त्याची जी शिजण्याची प्रोसेस आहे ती चालूच असते, त्याच्यामुळे ते लगेच हलकेसे लाल झाले की काढून घ्यायचे, नाही तर ते करपल्यासारखे लागतात. तर हे लगेच मी काढून घेते. इथे बघा हे आपल्याला जे दिसतात ना लाल, खूप गरम असतात, तर ते त्याच्यामध्ये ना अजून ते शिजले जातात आणि अजून ते छान असं क्रंची होतात त्याच्यामध्येच. इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून. इथे मिरच्या पण तळून घेतलेली आहे, बघू शकता खूप मस्त अशी क्रंची करून घेतलेली आहे. आपल्याला अशीच करून घ्यायची आहे, पटकन काढायची नाहीये ना. जर मिरची जर हिरवी राहिली ना तर आपला चिवडा ना नरम होतो ते पटकन असं, म्हणून चांगली तळून घ्यायची. इथे कढीपत्ता घेतलेला आहे, छान असा क्रंची आपण कढीपत्ता तळून घेतलेला आहे. आवाजावरूनच कळते तुम्हाला खूप मस्त असा क्रंची झालेला आहे. आता हे सुद्धा आपण ह्याच्यावरतीच काढून घ्यायचे. सर्व पदार्थ आपण इथे तळून घेतलेले आहेत. आता आपल्याला मसाला तयार करायचा आहे, त्याच्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलेले आहेत. धणे घेतलेत, बडीशोप घेतले, जिरं घेतले आणि साखर घेतले. आता हे आपल्याला सर्व मिश्रण एकत्र वाटून घ्यायचे. असा मसाला एकदा नक्की करून बघा आणि चिवड्याला खूप छान चव येते. आता मी बारीक करून घेते. इथे मी सर्व मिश्रण वाटून घेतलेलं आहे. आता हे मी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आपण जसं मसाला करून टाकला ना त्याच्यामध्ये तर साखर सुद्धा आपली छान लागते, सगळीकडे व्यवस्थित मिक्स होऊन जाते. आधी हा मसाला आपण लावून घ्यायचा आहे. गरम गरम असतानाच त्याला साखर आणि हे मसाले खूप मस्त लागतात. सर्व मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये माझं मीठ टाकायचं राहिलेलं. आपल्या चिवड्याला जेवढं मीठ लागतं ना तेवढं मीठ टाकून घ्यायचंय आणि मिक्स करायचंय.
आता आपण ना चिवड्याला फोडणी देणार आहोत. त्याच्यासाठी तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायचे. मोहरी चांगली तडतडली की तिथे मी तीळ टाकते, पांढरे तीळ टाकून घेते. त्याच्यामध्ये आपण खसखस टाकूयात आणि गॅस लगेच बंद करून घ्यायचे आणि हळद व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चिमूटभर हिंग टाकून घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला चिवड्यावरती टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. इथे बघा सर्व मिश्रण मिक्स करून घेतले. हळद पण आपली छान लागलेली आहे. आता ह्याला आपण अजून क्रंची कसं करायचं ते बघणार आहोत. गॅसवरती इथे मी तवा ठेवलेला आहे, त्याच्यावरती एक मोठा पातेला ठेवला आहे आणि त्याच्यावरती आपण सर्व चिवडा ठेवून घेतलेला आहे पातेलीमध्ये आणि झाकण ठेवायचे. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचे आणि पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला गॅसवरती पातेला ठेवून द्यायचे. मध्ये मध्ये दोन दोन मिनिटांनी आपल्याला पातेल्यामध्ये चिवडा हलवत राहायचे आणि नंतर आपण चेक करणार आहोत. वीस मिनिटं आपण गॅसवरती असंच ठेवून दिलेले. रंग किती सुंदर आलेला बघू शकताय आणि मस्त असे क्रंची झालेले. तुम्हाला मी दाखवते, आवाजावरूनच तुम्हाला कळणार आहे किती क्रंची झालेले आहेत. बघा मस्त. तर या पद्धतीने बनवलेत ना तर खूप मस्त टेस्टी आणि क्रंची सुद्धा होणार आहेत. तुम्ही दोन तीन महिने असेच बनवून ठेवले तरी ते खराब होणार नाही आहेत, तसेच क्रंची राहणार आहेत, नरम पडणार नाही आहेत. तर कशी वाटली आजची आपली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.